ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हा.
मी धुळे जिल्ह्याच्या कुंडाणे वरकडे गावातून आलेलो भाविक आहे.
हा.
बिलमाळ तुळशी गडावर मला माझे जे मावस भाऊ होते ते इथपर्यंत घेऊन आले.
हा.
मी याच्यापूर्वी दोन तीन ठिकाणी व्यसनमुक्तीचा प्रयत्न केला होता, परंतु मी परत त्याच जागेवर जायचो, परत व्यसन पकडायचो, परत दारू प्यायचो. इथं आल्यावर सांगितलं होतं समोरासमोर की स्वामीजी, या जगात कुणीच कुणाची दारू सोडू शकत नाही आणि माझ्याकडनंही दारू सुटणार नाही. परंतु स्वामीजींनी मला एक विश्वास दिला होता की तू माझ्यासमोर बसल्यानंतर तुला दारू पिण्याचीच काय, कुठल्याच वाईट गोष्टीची इच्छाही तुझ्या मनात येणार नाही, ही मी तुला गॅरंटी देतो. पण मी स्वामीजींवर त्यावेळेस विश्वास माझा बसत नव्हता की अंधश्रद्धा असू शकते असं माझ्या मनाला वाटत होतं. पण स्वामीजी खरंच दैविक शक्ती म्हणून या तुलसीगडावरती सर्व भाविकांचं एक चांगल्या प्रकारे सर्व रोगांचं म्हणा किंवा मानसिक म्हणा किंवा घरातील कुटुंबिक म्हणा, सर्व गोष्टींचं चांगलं निराकरण करतायत आणि विनामूल्य सेवा इथं देत आहेत. इथले जे सेवकरी आहेत किंवा मग सिक्युरिटी आहेत ते सुद्धा एकदम चांगली माहिती देऊन भाविकांना कुठल्याही प प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे आणि भाविकांना चांगल्या चांगल्या पद्धतीची इथं कसं आम्हाला सोय करता येईल याची खूप काळजी घेतात.
वा.
आणि स्वामीजींनी आज मला बारा महिनेच्या जवळपास झालेले आहेत व्यसनमुक्त होऊन. आज माझ्या घरात खूप शांतता, आनंदाचं वातावरण आहे आणि स्वामीजीच माझे सर्व काही आहेत या जीवनात हे मी आता समजून घेतलेलं आहे.
दारूच नाही पण जीवनामध्ये सगळे संकट दूर कर.
सगळी संकट निराकरण झाली. घराची जी अर्थव्यवस्था होती, पैशांची ताणाताण व्हायची, घरात शांतता लागायची नाही, माझे व माझ्या बाईचे भांडण व्हायचे, घरात काही शांतता नव्हती. आज त्या सर्व गोष्टी आज इथं तुलसीगडावर येऊन खरंच मनोभावाने एकदम पूर्ण झालेल्या आहेत आणि आज सर्व आनंद आनंद वाटतो. आणि मी स्वतःहून माझं जरी इथं खेटी पूर्ण झाल्या असतील तरी मी पंधरा दिवसात जर नाही इथं आलो तर माझं चित्त लागत नाही, स्वामीजींचं दर्शन झालं नाही तर माझं चित्त लागत नाही.
वा.
म्हणून इथं भाविक तीन तीन दिवस मुक्कामी राहून स्वामीजींचं दर्शन घेऊन आनंदाने घरी जातात व एकदम चांगलं होतंय सर्वांचं.
हे आहे भक्त गुरुचा एक प्रेम भाव.
हे आहे.
धन्यवाद.